तर हे बघा, गोलकोंडा फोर्टवरून जे हैदराबाद सिटी आहे ती कशी दिसते. आणि त्याचबरोबर हा जो किल्ला आहे तो किल्ला जवळपास 15 एकर इतक्या क्षेत्रात व्यापलेला आहे आणि आपल्याला इकडे वर जायचं आहे. आणि हे बघा की इथं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे अमीरपेठमध्ये आणि अमीरपेठ मेट्रो स्टेशनकडे चाललेलो आहे. आणि ही बघा गर्दी, सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आज आपल्याला जायचं आहे गोलकोंडा किल्ला बघायला. गोलकोंडा किल्ला जो की हैदराबादमधला एक प्रसिद्ध असा किल्ला आहे. आणि इथे मेट्रो आलेले आहे, पण मला असं वाटतं की मेट्रो ही मिळणार नाही आहे, कारण की मी जाऊसपर्यंत मेट्रोचे दरवाजे होतील बंद, त्यामुळे मेट्रो मला मिळणार नाही. आणि बघू इथं पहिला खायला काय आहे का बघू, खायला काय तर घेऊ, कारण की इथे खायला मिळतं जरा कॉस्टली असतं, पण भूक लागल्यावर काहीतरी घेतलंच पाहिजे. आणि त्यामुळे इथं खायला वगैरे काय मिळते का बघू. आणि अरे मला आता आठवलं, माझ्या बॅगमध्ये खायला आहे, त्यामुळे मला आता खायला घ्यायची गरज नाही आहे. तर चला मग मेट्रो स्टेशनकडे परत जाऊ आणि आपल्याला जायचं आहे आज गोलकोंडा किल्ला बघण्यासाठी, गोलकोंडा किल्ला बघण्यासाठी. आणि स्टेअर्स म्हणजे जे आपण म्हणतो पायऱ्या, पायऱ्या पायऱ्या चढत जायचं आहे. आणि मेट्रोमध्ये ही बघा गर्दी किती अतिशय गर्दी आहे. आता हे मेट्रोमध्ये प्रवास करून, सकाळची टाईम आहे त्यामुळं खूप गर्दी आहे. मेट्रोमधून प्रवास करून परत मला बसमधून प्रवास करून गोलकोंडा किल्ला जे अमीरपेठून या ठिकाणी मला बस भेटेल, तर ती बसमधून मला जायचं आहे गोलकोंडा किल्ला बघण्यासाठी. आणि मेट्रोच तिकीट जरा बऱ्यापैकी आहे, पण इथं जर आपण म्हटलं की बाबा बसचा रेट इथं अतिशय आहेत. आणि या ठिकाणी एक खेळ आहे की पब्लिक आणि प्रायव्हेट बस सेमच दिसतात, पण काय काय बस हे पब्लिक असतात आणि काय काय प्रायव्हेट असतात. तर फायनली मी आता इथं पोचलेलो आहे. हा बघा गोलकोंडा किल्ला, जो की दिसायला अतिशय टुमटॉर आणि मोठा किल्ला आहे, जो की हैदराबादचा किल्ला म्हणून फेमस आहे, जो की जवळपास MG bus stand आहे तिथून जवळपास हा आपण एक 30-35 किलोमीटर अंतरावर आहे. यासाठी तुम्हाला तिथून बसही मिळेल किंवा मेट्रो मार्गे तुम्ही येऊ शकता. मेट्रो आली तरी तुम्हाला थोड्या अंतरासाठी इथे बस घ्यावीच लागेल. तर फायनली मी इथं आलेलो आहे आणि मी इथं तिकीट घेतलेलं आहे. गोलकोंडा फोर्टसाठी 20 रुपये तिकीट आहे. आणि हे बघा टेम्परेचर अतिशय आहे. आणि इथं एंट्री केल्या गेल्या इथं चेकिंग करतात की तुम्ही इलिगल काही साहित्य आणलं का, पण हे आउट ऑफ स्टेटवरनं आलं ना तर हे लोकं तरी पण दमवतात आपल्याला. तर हे बघा मी आत्ता किल्ल्याच्या आतमध्ये गेट आहे आणि गेटवरून आत आलेलो आहे. ही बघा दुपारची वेळ असली, उन्हाळा असला तरी भरपूर लोक हा गोलकोंडा फोर्ट बघण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि आपल्याला काय आहे, आपल्याला किल्ला बघायचा आणि पुढं जायचं आहे. तर ही बघा विविध विविध लोक आलेले आहेत इथं. या किल्ल्याची सुरुवातीलाच इथं इन्फॉर्मेशन दिलेली आहे, पाहिजे असेल तर पॉज करून बघा तुम्ही, आणि नसेल तर मग पुढं आपण जाऊ. तर चला मग जाऊया पुढं. टेम्परेचर खूप आहे आणि इथं आत मी आलेलो आहे. आत मग असं बघायला कुठं असं मला बसायला जागा मिळते का की जिथं मी बसू शकतो.
आणि हा किल्ला बघा कितीशे अतिशय इथं मोठा किल्ला आहे. आणि हे वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यामध्ये तुम्हाला खायलाही मिळतं, म्हणजे इथंही मिळतं आणि वरही मिळतं. मी असं विचारलं, ऐकलं. इथं लोकं टोपी घालून आले आहेत, पण मी टोपी घातलेली नाही, कारण की काय कराय टेम्परेचरच जास्त आहे. पण टोपी तर मला भेटलेलीच नाही, त्यामुळे टोपी घेतलेलीच नाही आहे. तर ही किल्ल्याची माहिती, हा एक किल्ल्याचा हे आहे. इथे ही किल्ल्याची मोठ्या प्रमाणात माहिती मिळते. आपण जेल टाईपमध्ये इथं वाटतंय, पण हे जेल नाही आहे. आणि इथे एक काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं काम चाललेलं आहे, रिनोव्हेशन चाललेलं आहे. पण हे आपण असं म्हणतो ना की जुन्या वस्तू पाडून नव्या वस्तू बांधायची, इथं काम चाललेलं असलेलं इथं दिसून येतं. हा बघा बॉडी बिल्डर माझ्या पुढं चाललेला आहे, ओळखीचा नाही आहे पण पुढं चाललेला आहे. चला मग, तर इथं आलेलो आहे, इथं मी बसलेलो आहे. इथं अतिशय ACपेक्षा सुबद्ध असं हे आहे, कारण की नॅचरली भिंत आहे आणि ACपेक्षा चांगलं असं फील मला या ठिकाणी येत आहे. आणि इथं बाहेर आलेलो आहे आणि इथं मेन सेंटर म्हणजे आपण एंट्री केलं किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथं वॉटर फाउंटन आहे, पण फाउंटन तो बंद आहे, कारण की यार किल्ला खूप पडझड झालेली आहे आणि त्याचबरोबर त्यामुळे हे वॉटर फाउंटन आहे हे या ठिकाणी बंद आहे. तुम्ही बघू शकता की वॉटर फाउंटन आहे हे या ठिकाणी बंद असलेलं तुम्हाला दिसून येतं. आणि त्याचबरोबर पुढे गेलं तर इथं किल्ल्याचं मेंटेनन्सचं काम चाललेलं आहे. ॲक्च्युली हाही हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे, पण इथं आता काय चाललं आहे माहिती आहे का, इथं असं दिसतंय माझ्या बघण्यातून किल्ल्याचं इथं सुशोभीकरण करायचं चालू आहे. म्हणजे जुन्या ज्या वस्तू आहेत भिंती त्या पाडायचं आणि त्या ठिकाणी नवीन बांधायचं, म्हणजे तुमचं पूर्व जे आहे ते पूर्वीचं काय ठेवलेलं नाही आहे, त्याचबरोबर नवीन बनवायचं इथं चाललेलं आहे. त्यामुळं नवीन पण हा जर म्हटलं हा किल्ला वर्थ आहे का, तर 20 रुपयाच्या मानाने हा किल्ला अतिशय वर्थ आहे. बघा इथं टेम्परेचर जास्त आहे. हां, अनेक गोष्ट सांगायची राहिली. मी जेव्हा मगाशी बाटली घेऊन आलो ना, तर त्या ठिकाणी जेव्हा मी बाटली घेतली तर ती बाटली मला पाण्याची बाटली ज्याची किंमत आपल्या इथे 20 रुपये आहे, ती ती त्याला मला घेतलं 35 रुपये. तर असं काही काही ठिकाणी स्कॅम होतो की बाबा 20 रुपयाची बाटली तुम्हाला 35 रुपयाला घेतलं जाते तुमच्या लँग्वेजवरून किंवा ह्याच्यावरून. तर असं वेगवेगळ्या प्रकारचे दर लावून तो हे घेतले जाते. आणि इथं मी चाललेलो आहे, पुढे जाऊन बघूया की नेमकं या ठिकाणी सिच्युएशन काय आहे. हा काय नाही, डेड एंड दिसतं आणि तसं ओके आहे, म्हणजे काय खूप वाईट नाही. आणि मला आता जायचं आहे किल्ल्यावरती वर. आणि हे बघा तोफा, इथं तोफ आहे, पण तोफ ही खाली आणून ठेवलेली आहे आणि नुसतं शोकेससाठी. म्हणजे तोफ म्हणजे जसं वर पाहिजे होतं, ऑलरेडी किल्ल्याच्या वर पाहिजे होतं, पण किल्ल्याच्या अजून आपण खालीच आहे. आणि त्या ठिकाणीच ही त्यांनी तोफा जे आहेत त्या तोफा ठेवलेल्या आहेत. म्हणजे एक तोफाचं म्हणजे लोकांना माहीत पाहिजे की लहान मुलांना की तोफा पूर्वीच्या काळात कशा होत्या हे दाखवण्यासाठी या ठिकाणी तोफा ठेवलेल्या आहेत. आणि तोफाच म्हणजे असं बघा, हे बघा व्यवस्थित ठेवलेले आहेत. स्वच्छता तर इथं चांगलीच आहे. आणि हे बघा, चला मग वर जाऊ आणि वरून हैदराबाद सिटी कशी दिसते बघू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हैदराबाद सिटी, जी की अतिशय सुंदर दिसते आणि ही वरून ही किती सुंदर हा फोर्ट दिसतो, पण बऱ्यापैकी ब्रोकन झालेलं आहे. जर इथं तुम्हाला फिरायला यायचं असेल तर तुम्ही जरूर विजिट करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा.